नेहमीच मंचरमधील समस्या याच्यासाठी मी सगळीकडे फिरत असतो, प्रवास करत असतो. जनसंपर्क सेवा अभियान आम्ही चालू केलेलं आहे. त्या अभियानामध्ये शिंदेवाडी या ठिकाणी गेलो, त्याच्यानंतर आपण चांडोली, जुना चांडोली रोड आहे त्या ठिकाणी गेलो. त्यावेळेला सगळे ग्रामस्थ आपल्याकडे आले आणि सांगितलं की तुमची भेट पाहिजे आम्हाला ऑफिसला. त्यावेळेला ऑफिसला ही सगळी साठ सत्तर जण ग्रामस्थ आले आणि त्यांनी सांगितलं ह्या कचरा डेपोमुळं आम्हाला खूप त्रास होतो आहे. मग ते म्हटले हा हे निवेदन देताना तुम्ही आमच्यावर पाहायला चला. मग आम्ही स्वतः मी यांच्याबरोबर गेलो, अंगणवाड्यांमध्ये गेलो, त्यांनी विहिरीचं पाणी दाखवलं, त्यांनी त्या कचरा डेपोपासून जवळ असलेल्या पोलीस क्वार्टर्स दाखवल्या, जवळ असलेले एन ए प्लॉट्स दाखवले जिथे शहरीकरणाला परवानगी दिलेली आहे. त्याच्यानंतर आदिवासी भागातील मा मुलींचं हॉस्टेल त्या ठिकाणी आहे, पोलीस स्टेशन आहे. तर ही सगळी जे प्रदूषण जे आहे त्या ह्या सगळ्यांना त्रास होते. आजला त्या पोलीस क्वार्टरमध्ये कुणी राहत नाही आहे. त्या अंगणवाडी सेव सेविका आहेत त्यांचा आम्ही मुलाखत घेतलं तर त्या म्हटलं ज्यावेळेला कचरा उचलला जातो त्यावेळेला आम्हाला अंगणवाडी सोडून द्यायला लागतात. म्हणजे अशी परिस्थिती आम्ही अनुभवली. मग म्हटलं आपण याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा कचरा डेपो होत असताना तिथे किंवा त्याला मान्यता दिली, तिथं चार कोटी पाच कोटीचा नवीन प्रोजेक्ट येतो. एवढा मोठा प्रोजेक्ट येत असताना ग्रामस्थांची ही ग्रामस्थ परत कार्यकर्ते समाजसेवा करणारे लोक ही जी गावाचे महत्त्वाचे घटक आहेत ह्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ज्या भागात प्रोजेक्ट होतं त्या भागातील लोकांना समजून सांगायला पाहिजे होतं. आम्ही म्हणत नाही का हा प्रोजेक्ट होणारच नाही, भविष्यात पण पोल्युशन होणार नाही. आम्ही मान्य करतो का प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर बाबा हे पोल्युशन होऊ शकणार नाही आहे. पण हे सगळं करत असताना गावाला कोणतरी वाली आहे का नाही, तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. ज्या ठिकाणी प्रोजेक्ट होतोय त्या ठिकाणी विश्वासात घेतलं पाहिजे. हा पाच कोटीचा प्रोजेक्ट पाच एकर जागा मंचर गावची देत असताना आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही, कुणालाही विचारलं नाही. म्हणजे मलाच नाही तर कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही, ग्रामस्थांना विचारलेलं नाही. तर हा मनमानी कारभार अत्यंत चुकीचा आहे. दुसरी गोष्ट, हा आजची वस्तुस्थिती अशी का त्या ठिकाणी पोल्युशन होतंय, विहिरींचं पाणी खराब झालेलं आहे, हे सगळं आपण अनुभवतोय, शाळांना प्रदूषण होतंय. तर हे बंद करण्यासाठी तर आपण पर्यायी जागा शोधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत पर्यायी जागा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, बाकीच्या एजन्सी आहेत साहेब, का त्या ठिकाणी ते कचरा उचलून नेतात. मग आपण आजला जर हिशोब काढला, जे आपण एक कोटीचं टेंडर दिलंय त्या टेंडरच्या किमतीमध्ये आपल्याकडून इथून कचरा घेऊन त्यांना गव्हर्नमेंटनी स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड दिली, त्यांना परवानग्या दिल्या, त्याचं वर्गीकरण करतात, त्याच्यावर प्रोसेस करतात, मग ते प्लॅस्टिकचा योग्य ठिकाणी वापर होतो. म्हणजे मंचरमध्ये टाकायची गरजच नाही. जोपर्यंत आपला प्रोजेक्ट चालू होत नाही तोपर्यंत मंचरमध्ये हा कचरा टाकू नये. आणि प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर प्रायोगिक तत्वावरती आपण अनुभव घेऊ. जर पोल्युशन होतच नसेल, त्याच्यापासून कोणाला त्रास नसेल तर हा प्रोजेक्ट चालू करावा. पण तोपर्यंत आपण ह्या पर्यायी सगळ्या मार्गाचा अवलंब करावा. आमच्याकडे पण काही पार्ट्या आहेत का त्या आजचा ह्या भावानं कचरा घ्यायला तयार आहेत का तिथं नगरपंचायतचा फायदा होईल. म्हणजे प्रोजेक्टला विरोध नाही, प्रोजेक्ट ज्यांनी निधी टाकलाय त्यालाही विरोध नाही आहे, तर सगळ्यांचं स्वागत आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पाच एकर जर क्षेत्र फक्त कचऱ्यासाठी गुंतवणार असेल तर त्याच्यातून आपण किती उत्पन्न मिळवणार आहे? उत्पन्न मिळवत असताना त्याचा प्रदूषणाला काय त्रास होतोय का? त्या प्रोजेक्ट कचऱ्याच्या प्रोजेक्टच्या ऐवजी आपण तिथं काही एखादं इंजिनिअरिंग कॉलेज तर आहे आपल्याकडं, I T I college आणू शकतो का? अजून बाकी काही करता येऊ, म्हणजे मंचरमध्ये जागा फार मोठ्या शिल्लक नाही आहेत आता. मग जागेचा वापर करत असताना तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. ह्या जागेचा वापर आपण कचरा व्यवस्था व्यवस्थापनाकरता करतोय, मग आपल्याला त्याची प्रायोरिटी लावता येईल का? आजला मंचरमध्ये जागेची सगळ्यात प्रायोरिटी कशा करताय, मग आपण त्याचा उपयोग त्याप्रमाणे केला असता. हा कुणाला विश्वासात न घेता हा प्रयोग आण प्रकल्प आणलेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं, सर्वसामान्य माणसाचं, सगळ्यांचं जीवन जनजीवन जे आहे त्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडत आहे. त्यामुळं हा प्रोजेक्ट सध्या जो कचरा टाकला जातो त्या ठिकाणी टाकायचं थांबून आम्ही जो पर्याय देतोय त्या पर्यायाचा निश्चितच बसून विचार करावा. तो पर्याय शंभर टक्के बरोबर असेल आम्ही खात्रीपूर्वक सांगत नाहीत. सी ओ साहेबांचं आमच्यापेक्षा ज्ञान निश्चितच चांगलं आहे. त्यांनी मंचरमध्ये सगळीच कामं चुकीची केली आहेत असं म्हणणं नाही आहे. त्यांनी आल्यानंतर चांगलं व्यवस्थापन चालू आहे, पण ह्या प्रोजेक्टबद्दल आमची शंभर टक्के चुकीचं चाललं आहे असं आम्हाला वाटतंय. ते जर बरोबर असेल तर त्यांनी ते सिद्ध करावं आणि सर्व ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं निवा शंकेचं निवारण करावं आणि नंतर पुढील प्रोजेक्ट चालू करावा. तो चालू करत असताना लवकरच इलेक्शन लागलेले आहेत, तिथं लोकनियुक्त बॉडी यावी आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर हा प्रोजेक्ट चालू करावं. त्या जे सगळ्यांचा विचार घेऊन त्या अर्थाने खऱ्या अर्थानं तो प्रोजेक्ट चालू होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचा प्रोजेक्टला विरोध नाही, निधी आणणाऱ्यांनाही विरोध नाही, एवढे आमच्या माफक अपेक्षा आहेत. आम्ही या पत्रकार परिषदेतर्फे सी ओ साहेबांकडे ह्या मांडतोय.